नमस्कार, मी मनीषा, माझी पाककृतीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. चला, मेथीचा सीझन आहे, मग म्हटलं आज मेथीचे थेपले करावेत. तर आज मी करणार आहे मेथीचे थेपले थोडंसं वेगळ्या पद्धतीने. तर आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा मी मेथी निवडून घेतले. आता तिला मी आता मेथी छान मी बारीक चिरून घेतली आहे. आता पुढे सांगते आता आपल्याला काय करायचं. इथे मी एका भांड्यामध्ये थोडं पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि हे मीठ टाकून ना ही चिरलेली जी मेथी आहे ती सगळी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे. का असतं ना, कधी कधी काय होतं की मेथी की नाही कडू वगैरे असते, हां, तर त्याच्यामुळे कसा त्याचा कडूपणा निघून जावा ना म्हणून थोडा वेळ ना ही पाण्यामध्ये ठेवायची, एक पाच ते सात मिनटं साधारण, आणि त्याच्यानंतर मग आपण मळायला घ्यायचं आहे. आता मेथी पाण्यात ठेवले, आता आपण तोपर्यंत पुढच्या तयारीकडे वळूया. आता आपण मिक्सर लावून घेऊया. एक चार पाच मिरच्या, आल्याचे एक दोन तुकडे, साधारण एक इंचभर आलं लसूण, लसणाच्या साधारण एक दहा पंधरा पाकळ्या आणि थोडीशी जिरे. हे सगळं की नाही आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता मिक्सर आपलं लावून झालं आहे. ही जाडसरशी भरड अशी आपण करून ठेवली आहे. पुढच्या तयारीकडे वळूया. हे थोडीशी लाल चटणी आपली मिरची पूड घेतली आहे, थोडीशी हळद, मगाशी केलेला मिक्स आपला ठेचा मिरची आले लसूणचा, यात तीळ आणि ओवा दोन्हीसुद्धा आहे. इथे थोडंसं दही घेतलं आहे, थोडंसं बॉईल केलेला बटाटा घेतला आहे मी, एक मोठा बटाटा घेतला आहे बॉईल करून, कोथिंबीर घेतली आहे आणि ह्याच्यामध्ये मग आपले सगळे मसाले मिक्स केलेत, गरम मसाला, जिरा, धनापूड आणि कसुरी मेथी घेतली आहे. ओके, आणि अजून एक सिक्रेट गोष्ट टाकणार आहे ना, हे आहे लोणच्याचा खार. हा लोणच्याचा खार आहे ना आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे, खूप सुंदर टेस्ट येते. आणि थोडासा हिंग. ओके, आता आपण पुढच्या तयारीकडे वळूया. पाण्यात घालून ठेवलेली तिला आता आपण पहिल्यांदा काढून घेऊया प्लेटमध्ये. चला, आता परातीमध्ये मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, दोन बाउल घेतलं आहे मी. त्याच्यामध्ये हे एक वाटी चण्याचं पीठ ॲड करते. हे आवर्जून करा, चण्याचं पीठ घातल्यानंतर त्याच्यामध्ये पण चव खूप चांगली उतरते. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिलं ॲड करायचे आपण धुवून घेतलेली मेथी. सगळं एकदमच टाकलं ना आपण तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यानंतर आपण एक मिक्सरचा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला मिरचीचा ठेचा. त्याच्यानंतर आपल्याला ॲड करायचे एक अर्धा चमचा हळद, आपण घेतलेली ही मिरची पूड, हे सगळे मसाले घेतलेले आणि कसुरी मेथी, हे सगळं टाकायचं आहे त्याच्यामध्ये. त्यात आपल्याला टाकायचे कोथिंबीर, त्याच्यानंतर सफेद तीळ आणि ओवा. ओवा मी हाताने चुरूनच त्याच्यामध्ये टाकलेला आहे. कधी पण ओवा हातावरती थोडासा चांगला चोळून मग टाका, त्याची चव अजून छान उतरते. आता अगोदर एक मिनिट मीठ राहिलं, आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आता हे थोडंसं अगोदर थोडं हलकं आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा बॉईल केलेला बटाटा आणि त्याच्यानंतर आपल्याला आता ॲड करायचं आहे दही आणि सगळ्यात शेवटी आपण घेतलेला लोणच्याचा खार. तुम्ही हे नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तुम्हाला कसं लागतं ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ना ह्याने खूप छान चव येते. जरा वेगळं काहीतरी ट्राय करून बघा, कारण नवीन काहीतरी ट्राय केल्याशिवाय आपल्याला ते समजत नाही की कसं लागतं. आता आपल्याला हे सगळं अगोदर हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि जसं लागेल ना तेवढंच पाणी टाकायचं आपल्याला, कारण कसं मेथी पण आपली धुवून घेतलेली त्याच्यामुळे ओली आहे, त्याचं पाणी आपल्याला ते होणारच आहे आणि प्लस दही टाकलं आहे आपण, त्यामुळे अगोदर हे सगळं मिक्स करून घ्या आणि त्याच्यानंतर हळूहळू पाणी ॲड करा. और या मी हिंग सांगायला विसरले, आपल्याला थोडंसं हिंग पण टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते. तशी पण आपल्याला पाण्याची गरज लागणार आहे, पण अगोदर कसं एकदमच टाकलं तर पीठ एकदमच लूज होईल ना, पातळ होईल पीठ आपलं ते. तर आपल्याला एकदम पातळ पण नको आणि एकदम घट्ट पण नको आहे. आता हे सगळं एकत्र केलं आहे, तर याच्यात मी थोडं अर्धी वाटी पाणी ॲड केलेलं. आता थोडंसं आपल्याला पाण्याची गरज आहे. आपण दही घेतलेलं त्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी हे करते, एकदम पटकन नका टाकू फक्त. आता हे पीठ सगळं एकसारखं झालं आहे, तुम्ही बघू शकता खूप छान मळलं गेलं आहे. आता ह्याला थोडंसं तेल लावायचं, एक छोटे दोन चमचे तेल मी टाकलं आहे आणि असं छानपैकी आपल्याला एकत्र करून एक दहा पंधरा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं पीठ भिजलं आहे. मी मळून झाल्यानंतर दुसऱ्या बाउलमध्ये काढून ठेवलेलं. आता पुन्हा एकदा थोडंसं तेल टाकते आणि ते एकत्र करून घेते. खूप छान झालं आहे पीठ, एकदम खूप छान भिजलं आहे. आता याचे छोटे छोटे पेढे करून घ्यायचे. तुम्हाला किती मोठी पाहिजे त्या हिशोबाने घ्या. मी साधारण एवढे पोळे करून घेते, एवढे आपले उंडे आहेत ते. थोडंसं पीठ लावून घेते.
आता आपल्याला त्याच्यावर लाटायचं आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे, थोडंसं छान व्यवस्थित घ्या लावून, थोडंसं वरतून पण हे केलं आहे. आता तुम्हाला जर आवडत असेल ना तर असंच तुम्ही त्रिकोणी पण ठेवू शकता. माझ्याकडे गोल आवडतात म्हणून मी गोल करते. आता पुन्हा एकदा थोडंसं पीठ लावून घ्यायचं आपल्याला. आता लाटून झालं आहे, तवा मी गरम करायला ठेवला इथे. आता थोडंसं मी तेल टाकते त्याच्यावरती. आता दोन मिनटं तो गरम होऊ दे. हा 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 छान दिसतं एकदम. आता आपण त्याला लावून घ्यायचं आहे थोडंसं तूप. खूप छान एकदम सुवास येतो त्याचा, खमंग असा, आणि त्याच्याबरोबर आणखी तुपाचा स्मेल येतो. अजून एक करून दाखवते तुम्हाला मी. बघू शकताय तुम्ही, छान फुलला आहे तो, मस्त वाटतो एकदम खूप. तर आता तुम्ही बघू शकता आपले पराठे रेडी आहेत. अशा प्रकारे ना तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खरंच आवडतील. अतिशय छान झाले. तुम्हाला मी एक दाखवते, हे बघा तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट झालेत, मऊ लुसलुशीत एकदम झालेत. तर तुम्ही हे नक्की करून बघा, ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसे वाटले. आणि ही पद्धत खूप वेगळी आहे जराशी, त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून thank you. Like आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडले असेल तर नक्की शेअर करा.